हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं दी सिम्पल वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये. सो गाईस, आजचा आपला विषय आहे पर्सलेनचा. जर तुमच्या पर्सलेनला पावसाळ्यामध्ये फुलं येत नसतील किंवा त्याची ग्रोथ होत नसेल तर त्याला योग्य वेळेस कुठले खतं द्यायला हवी किंवा कुठले लिक्विड फर्टिलायझर द्यायला हवे याविषयीचा संपूर्ण टिप्स आणि ट्रिक्सचा आजचा व्हिडिओ असणार आहे. सो गाईस, आजचा व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि काही तुम्हाला जर प्रॉब्लेम्स असतील किंवा काही शंका असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये करा. आणि अजूनही तुम्ही दी सिम्पल वर्ल्ड या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो गाईस, आज आपण पर्सलेनविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. यालाच ऑफिस टाईम देखील म्हणत असतात, तसेच याला परमनंट फ्लावर सर्क्युलन्स असे देखील म्हणत असतात. तसेच पर्सलेन हा सर्वात जास्त फुलं येण्याचे सीझन म्हणजेच उन्हाळा, कारण यांना सूर्यप्रकाश हा अधिक आवडत असतो. आता ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस तर भरपूर आहे, पण एक दोन दिवस आमच्याकडे थोडे ऊन होते, तरी आज यावर भरपूर अशी फुलं ब्लूमिंग झालेली आहेत. पर्सलेन हा एक पोर्तुलाकाचाच प्रकार आहे. पोर्तुलाकाला दंडगोलाकार पाने असतात आणि पर्सलेनला फ्लॅट टियर किंवा ओव्हल शेप साईजची याची पानं असतात. पर्सलेनमध्ये लालसर देठ आणि याचे डार्क ग्रीन असे पानं असतात. तसंच पर्सलेन हे भारताच्या इतर भागात कुल्फा म्हणून ओळखले जात असते. तसंच याचे जे पानं असतात ती जाड असतात आणि वॉटरी असतात, कारण त्यात भरपूर असं पाणी साठलेलं असतं. नॉर्मली पर्सलेन हे वीस ते पंचवीस रुपयामध्ये अगदी इझिली नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत. तसेच तुम्हाला जर याची कुठे कटिंग मिळाली तर नक्कीच याची कटिंग तुम्ही तुमच्या गार्डनिंगमध्ये ॲड करा. मी देखील हे कटिंग थ्रूच ग्रो केलेलं होतं. तसंच याला ग्रो करण्यासाठी आपल्याला जी सँड पाहिजे असते किंवा जी माती हवी असते ती वाळू मिश्रित असायला हवी, म्हणजे यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही वाळूचा वापर करायला हवा. चिकट माती किंवा अगदीच पाण्याचा निचरा होणारी माती या पर्सलेनला आवडत नाही किंवा त्यामध्ये ते छान प्रकारे ग्रो देखील होत नसतं. तसेच याच्या मातीमध्ये पाण्याचे प्रमाण देखील कमी ठे ठेवायला आपण हवे. तसंच त्यानंतर याला ग्रो करण्यासाठी जी कुंडीची साईज हवी असते ती पाच ते आठ इंचच्या साईजमध्ये तुम्ही अगदी इझिली याला ग्रो करू शकतात किंवा अडीच ते तीन इंचच्या फ्लॅट ट्रेमध्ये देखील तुम्ही याला ग्रो करू शकतात. मी तर या ठिकाणी अशा प्रकारे प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये वाळू मिश्रित माती घेतलेली होती आणि त्यामध्ये मी काऊ डंक ॲड केलेलं होतं. अगदी पंधरा ते वीस दिवसामध्ये ही कटिंग एवढ्या छान प्र प्रकारे या ठिकाणी पाहू शकता की ग्रो झालेली आहे आणि ॲट अ टाईम याला पाच ते सात फुलं रोजची याला येत आहेत.
पर्सलेनला अधिक पाण्याची गरज नसते, पण याला रोज वॉटर शॉवरिंग नक्कीच करावं. आता आपण जाणून घेऊया फर्टिलायझरविषयी. यांना हेवी फर्टिलायझरची गरज नसते. सिम्पली यांना डी ए पी फर्टिलायझरचे पाच ते दहा ग्रॅन्युअल्स तुम्ही देऊ शकतात. याने यांची मल्टिपल ग्रोथ होते. जर तुमच्याकडे डी ए पी फर्टिलायझर नसेल तर तुम्ही होममेड ऑर्गॅनिक लिक्विड फर्टिलायझर देखील देऊ शकता. यासाठी तुम्ही कांद्याच्या सालीचे पाणी असो किंवा केळीच्या सालाचे पाणी असो, यांचा वापर तुम्ही नक्कीच ॲज अ लिक्विड फर्टिलायझर म्हणून करू शकता. लिक्विड फर्टिलायझरच्या रिगार्डिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे, सो तुम्ही त्यावरून नक्कीच लिक्विड फर्टिलायझर तशा प्रकारे बनवू शकता. कधी कधी बरेच दिवस यांवर जर फ्लावरिंग ब्लूम होत नसेल तर यांना रिपॉट करून घ्यायची किंवा यांची कटिंग करून यांची रिग्रोथ करावी. याने तुमचे पर्सलेन बुशी आणि दाटसर होईल. परमनंट रोपांसाठी काय करावे? जर आपल्याला बाराही महिना पर्सलेन आपल्या घरात हवे असेल तर जसा हिवाळा ऋतू स्टार्ट होतो त्यावेळेस पर्सलेनची गळती सुरू होते. अशा वेळेस आपल्याला वाटते की याची लाईफ संपली किंवा हे वाळून गेलेत किंवा खराब झालेत, त्याची पानं पण गळायला लागतात, पिवळी होतात. अशा वेळेस त्यांना काढून फेकून न देता जसजसा उन्हाळा स्टार्ट होतो म्हणजे पुन्हा मार्च एप्रिल महिना येतो त्यावेळेस त्यांची रिग्रोथ तुम्हाला दिसेल. त्यामुळेच याला परमनंट फ्लावर सर्क्युलन्स असं म्हणत असतात. तसेच यांच्यामधील जे सीड्स असतात त्या देखील कधी यांच्या खाली पडलेल्या असतात, त्यापासून देखील यांची न्यू ग्रोथ स्टार्ट होऊन जात असते. सो हे अतिशय हा पर्सलेन हे अतिशय हार्डी टाईपचे प्लांट आहे. यांच्या जास्तीत जास्त फ्लावरिंगसाठी किंवा यांच्या जास्तीत जास्त ग्रोथसाठी यांना सहा ते सात तासाची सनलाईटची गरज असते. मला ही कटिंग लावून फक्त पंधरा दिवस झालेले होते आणि हे ट्रान्सपरंट कंटेनर असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला यांचे रूट्स आपल्याला व्हिजिबल होत आहे. सो याला मी आता रिपॉटिंग करून घेणार आहे. सो गाईज, अतिशय सिंपल वेने तुम्ही पर्सलेन तुमच्या घरी लावू शकतात आणि त्यापासून खूप सारे फ्लावर्स घेऊ शकतात. याला अधिक काळजीची आणि याला अधिक फर्टिलायझर म्हणा किंवा बऱ्याच अशा गोष्टी आहेत की यांची केअरची याला गरज नसते. सो गाईज, आजचा हा पर्सलेन विषयीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र सर्वांना बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद.